लोकनेते दिबा पाटील साहेबांचा लोकनेते दिबा पाटील साहेबांचा नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव, नवी मुंबई विमानतळाला दिबांचं नाव, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा, लोकनेते दिबा पाटील साहेबांचा.
विजय असो, विजय असो, दिलंच पाहिजे, दिलंच पाहिजे. विजय असो. नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv News वर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज पुन्हा एकदा भूमिपुत्र रस्त्यावर आलेले आहेत, ते म्हणजे दिबांच्या नावासाठी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबांचं नाव मिळालं पाहिजे यासाठी आज भिवंडी ते जासई इथपर्यंत रॅली सुरू होणार आहे, सुरू झालेली आहे. आपण लवकरच त्या ठिकाणी पोहोचणार आहोत. तत्पूर्वी या विषयामध्ये ज्यांचा सक्रिय या ठिकाणी सहभाग होतो म्हणून किंवा ते सातत्याने पुढे होते असे पनवेल पनवेल महानगरपालिकेचे माजी उपमहापौर जगदीश भाई गायकवाड आपल्या सोबत आहेत. अर्थातच यामध्ये त्यांचा किती रोल होत आहे तुम्हाला माहित आहे. तर आजची ही रॅली आहे, त्याच्या पार्श्वभूमीविषयी दोन मिनिटात मी सांगतो की लवकरच नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होत आहे. तीस सप्टेंबरला ते सुरू होते अशी चर्चा आहे. प्रत्यक्ष काय ते त्याचे खरं म्हणजे त्याविषयी अधिक माहिती आपल्याला मिळवण्याची आवश्यकता आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर एकतर सरकारला जाग आणावी, सरकारचं लक्ष केंद्रित करावं आणि लोकनेते दिबा पाटील साहेबांची दिबा पाटील साहेबांचा शंभर वा जन्मशताब्दी वर्ष असल्या कारणाने या ठिकाणी या रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अर्थातच नवी मुंबई विमानतळाला हे दिबांचं नाव मिळावं हा त्याच्या मागचा खरा माझा मुख्य उद्देश आहे. तर याच पार्श्वभूमीवर आपल्याला भाईंशी बोलायचं आहे. भाई, हे सगळं आंदोलन आपण पाहिलेलं आहे, परंतु आजच्या आंदोलनाच्या बाबतीत आपली नेमकी काय भूमिका आहे?
आंदोलन अत्यंत चांगलं आहे. खरं तर खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. या आंदोलनाची जी सुरुवात आहे, सागर राजे तुम्ही याचे विटनेस आहात, मुख्य विटनेस आहात. जेवढा मला त्रास झाला तेवढाच तुम्हाला त्रास झालेला आहे, किंबहुना त्यापेक्षा जास्तही. किंबहुना तुमचं चॅनल बंद करण्याची पण वेळ आणली होती आणि तुम्हाला अनेक डीसीपीनी पोलिसांनी बोलवलेलं आहे. विषय आहे की हे आंदोलन आपला आत्मा आहे.
म्हणजे आपण दोघांनाच बोलवायचे ते,
येस, हे आंदोलन म्हणजे आपला आत्मा आहे आणि आपली भूमिका हीच राहणार आहे की दिबांचंच नाव या विमानतळाला मिळालं पाहिजे, जेणे की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचे बोर्ड लागलेले आहेत, प्रशासनाने ते बोर्ड लावलेले आहेत, त्याचा धिक्कार करण्यासाठी बाळ्यामामांनी ही रॅली काढलेली आहे. परंतु यापूर्वीच्या आंदोलनात मला खासदार बाळ्यामामा ते खासदार नव्हते, कपिल पाटील यांनी खूप प्रयत्न त्या संदर्भात केलेले होते, परंतु बाळ्यामामांनी त्या आंदोलनात नव्हते. परंतु भिवंडीचे सगळे भूमिपुत्र, आगरी, कोळी, कराडी, दलित, आदिवासी सगळे आंदोलनात होते, तेव्हा बाळ्यामामा अजिबात नव्हतेच. म्हणजे जेणेकरून त्यांचे काय
ही गोष्ट अडचणी आहे.
अडचणी असतील, राजकीय अडचणी, जशा आता अडचणी अनेकांच्या झाल्यात, तेव्हा ते होते तेव्हा हे नाही आणि हे आहेत तेव्हा हे नाही. पण या दोघांना मी सांगतो की असे खोटेपण करू नका, नाव दिबांचं द्यायचंय आणि दिबांच्या नावासाठी खोटेपण जर तुम्ही केलात तर तुम्हाला मरताना किडे पडतील हे पण सांगतो. It is a real fact, not is joke, हे वास्तव मानतो. आणि हे आंदोलन आज आपण पाहिलं की जसा पनवेल आणि उरणला जी उत्स्फूर्तता होती ती या आंदोलनात दिसून येत नाही. मला आर डी घरतांच्या चिरंजीवाशी माझं काल बोलणं झालं, आजही सकाळी द्यायची बोललो की हे आंदोलन कुठे करायला पाहिजे होतं याची दिशा ठरली पाहिजे. हे चुकीचं आंदोलन आहे असं माझं अजिबात मत नाही, परंतु प्रशासनाला कळलं पाहिजे. तर तुम्हाला आता मुंबई दिबा पाटलांचं जासई ते मुंबई अशी आम्ही पायी दिंडी पायी दिंडी आपण काढणार आहोत ही घोषणा करतो.
काढली पाहिजे,
आज दिबांच्या जन्मशताब्दी वर्षात ही घोषणा करतो आणि कोण आले ना आले तर माझ्यापाठी लाखो लोक आहेत, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हे आंदोलन कुठे केलं पाहिजे, प्रशासनाला जाग आली पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की प्रशांत ठाकूर साहेबांनी सांगितलं दिबांचं नाव नाही मिळालं तर मी आत्महत्या करेन, सुसाईड आत्मदहन करेन, सॉरी, किंवा महेश बालदी आत्मदहन करतील, पण ही वेळ त्यांच्यावर देवेंद्र फडणवीस आणि रवींद्र चव्हाण येऊ देणार नाही याची मला खात्री आहे.
आत्मदान करेल. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की विमानतळाला नाव दिबांचंच मिळणार आहे याची तुम्हाला खात्री आहे?
ते राजीनामे देणार आहेत, आत्मदहन करणार आहेत आणि त्यांचा आत्मदहन वाया जाऊ नये याचे बरं काही लोक प्रतीक्षेत असतील, परंतु मला मी सांगतो की प्रशांत ठाकूर यांचा शब्द प्रमाण आहे.
म्हणजे शब्द
देवेंद्र फडणवीस साहेब भाऊ जे आहेत ते त्यांना त्यांच्या शब्दाला शंभर टक्के किंमत देतील. विशेषतः म्हणजे त्या पुढे जाऊन सांगतो की आदरणीय गणेश नाईक साहेबांनी याच्यात पूर्ण आता ताब्यात घेतलेली ही प्रक्रिया, त्यामुळे गणेश नाईक साहेब तुम्हाला माहिती आहे आपला आगरी टाउन आहे, आपला बादशाह आहे, त्यांचा उद्या वाढदिवस आहे, या निमित्ताने त्यांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून वाढदिवस शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने त्यांनी उद्या गोड बातमी आम्हाला द्यावी ही देखील देखील आम्ही भूमिपुत्र अपेक्षा ठेवून आहोत.
बरं, येत्या तीस सप्टेंबरला या विमानतळाचं उद्घाटन होणार आहे अशी चर्चा आहे, म्हणजे असं बोललं जातं. एकतर अशाच पार्श्वभूमीवर सरकार घोषणा करत नाही आणि म्हणूनच त्यांचं लक्ष वेधलं पाहिजे असं एक प्रकारे सध्या तरी म्हणजे बाळामामा किंवा या संपूर्ण आंदोलकांचा आरोप आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं?
बाल्या मामांनी हिवाळी अधिवेशनामध्ये हा प्रश्न मांडला. खरं म्हणजे खासदारांनी प्रश्न मांडल्यानंतर त्याला पंधरा दिवसात पार्लमेंटमध्ये त्याला लेखी उत्तर यायला लागतो. ते उत्तर बाळ्यामामांना कदाचित आले नसेल आणि म्हणून त्यांनी लक्ष वेधण्यासाठी या गोष्टी केलेल्या आहेत. बाळ्यामामांनी हा अत्यंत चांगला आणि आपल्याला भूमिपुत्रांना जागा करण्यासाठी आज भिवंडीवरून ते येतात शंभर दीडशे दोनशे पाचशे हजार दीड हजार गाड्या घेऊन, तर ही किंबहुना आपल्यासाठी आनंदाची बाब आहे, पण आपल्या लोकांनी घरात न बसताना या आंदोलनात आज सामील झालं पाहिजे आणि म्हणून मी त्या आंदोलनासाठीच निघालेलो आहे. माझं म्हणणं एवढंच आहे, प्रशांतजी ठाकूर साहेबांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करतो, कारण तुमचा चॅनल बघणारी एक दोन लोक नाही, पनवेलचे चार पाच माझ्या भाषेत म्हटलं की भीकमागे नाही, तर सबंध माझा समाज आगरी कोली कुरारडी समाज रायगड ठाण्यामध्ये हा आमचा चॅनल म्हणून मानला जातो. सागर राजेचा चॅनल हा नाही, हा चॅनल आपला आगऱ्यांच्या अस्तित्वाचा चॅनल, कोळ्यांच्या अस्तित्वाचा, करड्यांच्या अस्तित्वाचा, दलित आदिवासीच्या अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा चॅनल म्हणायला मानला जातो. तुम्ही सातत्यानं राजाराम पाटलाचे आंदोलन तुम्ही आम्हाला दाखवता, त्यामुळे आम्हाला अभ्यास त्याच्यातून मिळतो. या ज्या प्रक्रिया आहेत ते समाजासाठी खूप चांगल्या या चॅनलच्या माध्यमातून जातात. आजच्या या जनशताब्दी वर्षात मी स्पष्ट सांगतो, मी बाल्यामामांची आताही भेट घेतो ना, दोन दिवसात परत घेणार आहे. जासई किंवा एअरपोर्ट ठिकाण ठरवू ते मुंबई. खरंच एका बापाचा आगरी असेल, एका बापाचा कराडी असेल, तो त्या आंदोलनात सामील होईल.
एक दिंडी दिंडी जे काढायची.
दिबांसाठी दिंडी, तर ही दिंडी दिबांच्या फोटी ठेवून जी पालखी आम्ही काढतो, ही पालखीचं आयोजन आम्हाला करण्यासाठी मी त्यांना
म्हणजे ज्याप्रमाणे विठ्ठलाच्या दर्शनासाठी हे लाखो वारकरी भाविक जातात, त्याचप्रमाणे दिवांच्या नावासाठी इथे लाखो भाविक त्या ठिकाणी जातात.
पांडुरंगाच्या हा पंढरपूरच्या पांडुरंगाकडे जातो तो आमचा पांडुरंग दिबा आहे. त्यांच्यामुळे या दाग दागिन्याने मडवतो तो आमचा पांडुरंग दिबा आहे. आणि या आंदोलनामध्ये शंभर टक्के सगळ्या आया बहिणी बालक शाळा बंद ठेवू,
बरं, तुम्हाला मी परत मध्येच अडवतो. एकतर म्हणजे बघा ना, आता विमानतळ सुरू होण्याची घोषणा लवकरच होणार आहे असंही बोललं जातं. तिकडे सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे की कुठेच केंद्रात याच्या व्यतिरिक्त कुठला प्रस्तावच गेला नाही. म्हणजे राज्याकडनं जो प्रस्ताव गेलेला आहे तो फक्त एकमात्र दो लोकनेते दिबा पाटील यांच्या नावांचा, आणि त्या ठिकाणी दुसरा कुठलाही प्रस्तावही नाही. आणि असं असताना विरोधी पक्षाचं असं मात्र म्हणणं आहे की या ठिकाणी दिबांचं नाव देण्याची इच्छा दिसत नाही म्हणूनच ते आहे. तुम्हाला असं वाटतं का की कुठलं इतर कोणाचं नाव या ठिकाणी कोणाच्या सरकारच्या शासनाच्या डोक्यात असेल आणि असं झालं तर भूमिपुत्र किंवा तुम्ही एक दिबांचे दिबाप्रेमी म्हणून काय नेमकं कुठली भूमिका घ्याल?
जेवढे विमान विमानं उडतील ना तेवढे क्रॅश होतील आणि जेवढे त्यात बसतील तेवढे मरतील दिबांचं नाव दिला नाही तर. कारण आमची आमचे सगळे ज्या
इतर कुठलाही नाव असला तर मग त्याला विरोध असणार आहे.
शंभर टक्के विरोध, दिबांच्या व्यतिरिक्त कुणाचाही नावाला तरी विरोध असेल कसं होईल बघा,
ओके, ते काय चर्चा म्हणजे बघा ना, एक मिनिट मी
सांगतो तुम्हाला. अटल सेतू इथं काय संबंध आहे अटल सेतूचा? कान्होजी आंग्रेंचं नाव द्यायला पाहिजे, चिरनेरचे माझे हुतात्मे झाले त्यांचं नाव द्यायला पाहिजे. जसं आम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या नावाला विरोध केला, बरोबर आहे.
कसं कोणा सगळ्यांच्या नावाला विरोध
जर बाळासाहेब आपली आत्मीयता म्हणजे बाळासाहेब म्हणजे king of Maharashtra, king of India,
म्हणजे आता ते शिवसेनेचे नाही तर महाराष्ट्राचे आहेत.
म्हणजे देशाचे. आम्ही शिवसेना म्हणून आम्ही कधीच बघितलं नाही, आम्ही त्यांना प्रबोधनकार ठाकरे यांचे चिरंजीव म्हणून बघितलेले आहे. तर त्यामुळे बाळासाहेब ठाकरे म्हणजे आपला आत्मा आहे आणि त्यांच्या नावाला जर आम्ही विरोध केला, एका आत्म्याच्या नावाला आम्ही जर विरोध करतो तर बाकी कुठल्या भाडखावाचं नाव आम्ही देऊन देऊ का इथं?
बरं बघा, एक म्हणजे परत एकदा या ठिकाणी वादाचा मुद्दा होऊ शकेल, परंतु अशा पद्धतीने सोशल मीडियावर चर्चा केली जाते की आता म्हणजे एकतर जे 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 नवी मुंबई सॉरी मुंबई इंटरनॅशनल विमानतळ आहे त्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, आता त्याचं एक्सटेन्शन आहे असं राज ठाकरेंनी सांगितलं होतं आणि त्याच्यामुळे कदाचित छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव या ठिकाणी देण्यात येईल अशी सुद्धा चर्चा केली जात होती. म्हणजे या विमानतळाला छत्रपती शिवाजी टर्मिनल थ्री अशा पद्धतीनं नाव दिलं जाईल अशी एक चर्चा आहे. शिवाय या ठिकाणी म्हणजे काही पण चर्चा करतात लोक, त्याचा काही भरोसा नाही. आता मोदींना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील म्हणून ते आता रिटायरमेंट घेतील आणि त्याच्यामुळे मग त्यांचं नाव देतील अशी चर्चा आहे. म्हणजे ह्या सगळ्या चर्चा आहेत, हे वास्तव आहे असं मी अजिबात म्हणत नाही. असा जर कुठला प्रकार असेल तर तुमचं काय म्हणणं आहे?
मोदींचं नाव येऊ द्या, अन्य कुणाच येऊ द्या,
नाही, शिवाजी महाराजांचं नाव आलं येतं, म्हणजे ह्या भावना भडकवल्या जातात, म्हणजे भावना भडकवल्या जातात.
येतच नाही, येणारच नाही. अर्धवट अर्धवट माहिती आहे. उदाहरणार्थ देतो, देशातल्या किंवा वर्ल्ड मधल्या एका एअरपोर्टला एकच नाव दिलं जातं.
बरोबर,
जर तो एअरपोर्ट एक किलोमीटरच्या अंतरावर असेल तर वन टू थ्री, ज्याला track one, track two, track three म्हटलं जातं. परंतु हा मुंबईपासून अनेक चौदा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर असणारा एअरपोर्ट आहे. उद्या पायलटला कुठे उतरायचं आहे तर मग दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्टला उतरायचं आहे.
नाही, परत एकदा म्हणजे काय, एकतर तिथे तिथे खूप गर्दी झालेली आहे म्हणूनच हे विमानतळ सुरू होते म्हणजे, आणि त्याच्यामुळे ते बंद करावं लागेल, म्हणजे डोमेस्टिक बनवायला लागेल आणि इंटरनॅशनल असं
या नाही नाही चूक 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 नाही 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 असं आहे. गर्दी तिथं झाली नाही, गर्दी नोव्हेंबर झालेली आहे. सिमेंटची जंगल नोव्हेंबरात वाढली, मुंबईची आता कमी झाली. मुंबईचे लोटे सगळे आपल्याकडे आलेले आहेत, त्यामुळे गर्दी इथं झालेली आहे. आणि मुंबई आणि पुणे याला जो कॅनवे आहे हा जोडणारा रस्ता आहे. आणि नवी मुंबईची लोकसंख्या जर आपण पाहिली रायगड, ठाणे आणि पुण्यापर्यंतची, तर त्यांच्यासाठी खरं म्हणजे सुविधासाठी आहे. इथं त्यांना कार्गो उडवायचा असेल पहिला तुम्हाला शांत करण्यासाठी मी सांगतो काय चाललंय, डोळ्यात धूळ फेकायचे, दुसरं काही नाही.
म्हणजे हा म्हणजे तुमचा बरोबर
आता कार्गो चालू करतील, नाही नाही मग ते कार्गो झाल्यावरती दिबांचं नाव देऊ, अशा पद्धती त्यांची भूमिका आहे. मग दिबांचं नाव त्यांना द्यावंच लागेल, अन्यथा त्यांना हा समाज माफ करणार नाही. मी आज तुम्हाला सांगतो की यापुढे पायी दिंडी जी आपली आहे ती जरांगेने कमी लोक आणली होती, जरांगेने कमी आणली होती, पण माझ्या रायगड ठाण्याचे तरुण आहेत बघा, हे आंदोलन
चार जिल्हे आहेत, रायगड, ठाणा, पालघर, नवी मुंबई सगळी.
बरोबर आहे की नाही, पण मग ठाणे ग्रामीणचे ते जिल्हे झालेले आहेत, परंतु या माझ्या तरुण मुलांनी, माझ्या आगरी मुलांनी त्यांच्यावर केसेस झाले आहेत. आणि विशेषतः म्हणजे ठाणा ग्रामीणच्या जास्त तरुणांनी पुढाकार घेतलेला आहे, जसा आज बाळामामाने घेतलेला आहे, तसाच पुन्हा या बाळागावापासून बाळामामापर्यंत ही जी बाळागाव इथं बाळागावापासून बाळामामापर्यंत ही आंदोलन पेटलेलं आहे.
हो बरोबर आहे,
आणि म्हणून या आंदोलनात ठाणे ग्रामीणचे अनेक तरुण जास्त, तर मी माझी त्यांना विनंती आहे की हे आंदोलन आपण दिंडी स्वरूपात काढायचं आहे.
जास्त तरुण आहे
आणि सगळे वारकरी माझेच आहेत ना, तुमच्या गावात हजार शेकडो वारकरी आहेत, बरोबर आहे, तर त्यांनाच आम्ही पुढा पुढाकार देणार आहे.
तळोजा मजकूर त्यासाठी फेमस आहे.
बाबा तुम्ही तुमच्या हातात हा विना घ्या, नाही पक्षविरहितच आपण करणार आहोत.
इथं कुठला पक्ष नसणार आहे, काय नसणार आहे, काय.
आणि पक्षाचं आंदोलन केलं ते चालणार नाही, ते चालत नाही. दिबांच्या नावाला
आजचं आजचं आंदोलन तुम्ही पक्षाचं म्हणून बघता का, बाळेमामाने घेतलेलं?
नाही, बाळ्यामामांनी हा आंदोलन घेतलेला आहे. हा पक्षाचं आंदोलन नाही, हा समाजाचं आंदोलन आहे. त्यामुळे बाळ्यामामाचं आंदोलन सक्सेस होणार आहे. तुम्हाला सांगतो की घनसोली पासून ते जासईपर्यंत सगळे लोक सेवेला उभे आहेत, रस्त्या रस्त्याला लोक उभे आहेत. तिथं भाकर तुकड्याची व्यवस्था केलेली आहे. पाच सहा हजार लोकांची जेवणाची व्यवस्था स्वतः केली आहे, विकत आणलेल्या भाकरी नाही. आपल्या माझ्या आगरी माऊलीने भाकरी भाजलेल्या माझ्या आगरी बांधवाला खायला मिळणार आहे.
तर परत बरं मी म्हणजे तीस तारखेला सुरू होईल विमानतळ असं तुम्हाला वाटतं का? आणि आणि असेल तरी पण एक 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 मुद्दा म्हणजे टेक्निकल मुद्दा आहे थोडासा, की जर विमानतळ सुरू होत असेल तर त्याच्या अगोदर अर्थातच तिकिटांची बुकिंग होते, मग तेच देखील चौकशी केली पाहिजे की बाबा तिकिटांची बुकिंग म्हणजे म्हणजे किमान दोन तीन महिने अगोदर बुकिंग चालू होते.
आग लावून टाकू, आग लावून टाकू. नाही झाली, कुठेच झाली नाही. नाही, तीन महिने बुकिंग असतो.
काय
मला पहिल्या विमानात बसायचं आहे, मला बसायचं, प्रत्येकाची इच्छा आहे.
नवी मुंबई विमानतळ सुरू
पण दिबांचं नाव नाही दिलं ना, पहिला बसायला जातो तो मरेल, तो क्रॅश होईल, तो विमान क्रॅश होऊन पडेल.
हा म्हणजे डायरेक्ट
दिबांचं नाव नाही दिलं तर विमान उडेल, तो लगेच पडेल आणि सगळे मरतील. हा,
तर म्हणजे या ठिकाणी आपण खरं म्हणजे चर्चा केलेली आहे, ते आंदोलन देखील आपल्याला कव्हर करायचं आहे. त्याच्या न्यूज आपण बघतच असाल आपल्या चॅनलवर, निश्चितच त्या सगळ्या आपण व्हिडिओ दाखवत आहोत. आता देखील तिथे लवकरच पोहोचणार आहोत. ही सगळ्या चर्चा ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता तळोजा. धन्यवाद.
लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा, लोकनेते दि.बा. पाटील साहेबांचा.